चॅनलमध्ये. तर तुम्हाला दाखवते बघा. माझं मनेचं ऑपरेशन झालं होतं का त्यावेळेस दाखवते तुम्हाला. तर ही नाव सांगते बघा तुम्हाला मी, न्यू मॉडर्न सर्जिकल्समध्ये तिथं बुटं घेतली होती. तर थोडं कमी पैशात भेटली होती. 12,000ची बुटं कितीला, 8,000ला भेटली होती मला. तर कुणाला जायचं असेल का नाही अपंग अवयवासाठी कृत्रिम संसाधनाचे उत्पादन, तर कुणाला जायचं असेल का नाही तर नक्की जावा बघा इथं. नितीन सोपान भुईटे त्यांचा फोन नंबरसुद्धा आहे. आणि वर्कशॉप श्री गुरुदत्त प्रसाद भाग्यश्री स्वीट होमच्या मागे दत्त मंदिराजवळ गारमळा बस स्टॉप जवळ धायरी पुणे. रविवारी बंद राहील आणि वेळ आहे सकाळी 10 ते 9. कुणाला पाहिजेल असेल तर त्यांनी जाऊ शकताय बघा इथं. आता मला पण माहीत नव्हतं बरं का. आणि ही सगळी तुम्हाला कागदं दिसतात का, ही चिठ्ठी ही सगळ्या दिसतात का, एवढ्या आहेत, एवढा गट्टा आहे एवढा, ही एवढा 3 महिन्याचा आहे. म्हणजे 3 महिन्यात त्यांनी काही बी एवढं छोटंसं जरी काय आणाय सांगितलं का नाही, एक जरी गोळी आणाय सांगितली का नाही तरी त्यातले सगळं आहे कागदपत्र गोळ्या औषधाचं. ह्याचं जर बिल काढलं तर किती होईल माहीत नाही बरं का. तर एवढं सगळं गोळ्या औषधाचं ह्यांनी जपून ठेवलं आहे, सगळं आहे. एक पण कागद इकडल्या इकडं नाही झाला. फक्त तुम्हाला सांगते, जे ऑपरेशन केलेलं होतं का माझं, ती कागद आहे ना मेन, म्हणजे मेन कागदच ते जी गाडी केली ना मला चारचाकी, आणि त्या गाडीमध्येच राहिलं ती ड्रायव्हरच्या सीट पुढंच त्यांनी ही बसलं होतं तिथं आणि शेवट दिलं तर त्यांनी. मग त्यांनी काय केलं, तसंच पुढं ठेवलं, ती तसंच गाडीत पुढंच राहिलं ती. त्यामुळे ती आणि विसरूनच गेलो. मला उतरवलं, मला उतरवायच्या नादात ती तसंच विसरून गेलं, त्यामुळे ती भेटलंच नाही आमच्याकडं डिस्चार्ज कार्ड पहिल्यांदाच. आणि मग बाकीचे आहेत दोन माझ्याकडं, काय उपयोग आहे त्याचा. आणि मला एक जण म्हणलं सुद्धा होतं की कोमल म्हणजे तुला की जे दवाखाना आहे माझं ऑपरेशन ज्या दवाखान्यात झालं आहे का त्या दवाखान्याच्या दवाखान्यावर म्हणजे केस टाकून हे करून म्हणजे नुकसान भरपाई मिळेल की असं तसं. पण कसं आहे माहिती आहे का, ही केसन भानगडीन हिन करून माझं अख्खं आयुष्य निघून जायचं. आधीच राहिले किती माहिती आहे का आपल्याला तरी कोणाचं काय. आणि ती केस किती दिवस चालायची, काय व्हायची, ती चालली 1-2 वर्ष चलती का 2-3 वर्ष चलती का काय चलती, तेवढं जगायचं तर तेवढं बी आपल्याला नुसतं कोर्ट कचेरीच करण्यात घालवायची वेळ. म्हणून म्हणलं नको बाई, ती लाख रुपये नको मला, 2 लाख रुपये नको, हाय असंच आपलं राहिलेलं बरं. कारण की पुन्हा लय त्रास आहे, पुन्हा न्यायचं यायचं जायचं, त्या गाड्या खर्च किती मरणाचा. हो सांगा तुम्ही मी काय करू. आता म्हणतात की म्हणजे चांगली माणसं ही करून माझं नुकसान भरपाईचं ही होऊन किंवा मला काहीतरी बिझनेससाठी म्हणा कशासाठी त्याचा उपयोग होईल काय होईल, पण ती कधी पैसे भेटायचं तर आपण जगतोय का मरतोय. हां, लेकराचं बघायचं का कोर्ट कचेरीचं बघायचं.
त्यामुळं मग मी ती सोडून दिला विषय. मी काय करू तुम्ही सुद्धा सांगा मला कमेंटमध्ये, की मी नको म्हणलेलं आहे त्यांना डायरेक्टच. नाही बाबा म्हणलं माझ्याकडून नाही होणार, कारण की माझ्याकडे सगळी चिठ्ठी आहे, कागद आहे, तर कुठल्या डॉक्टरनी ऑपरेशन केले ती सुद्धा माहिती आहे, त्याचं हे नाव आहे, त्याच्यात सह्या आहेत त्या डॉक्टरांच्या. म्हणजे खोटं असं काहीच नाही का नाही आपलं. आणि कसं असतं माहिती आहे का, पैशाची काम खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं करतात, असं असतं मोठ्या मोठ्या लोकांची पैशावाल्याची कामं. आणि ती तर डॉक्टर लोक आहेत, आपल्या आपण कुठं आणि ती कुठं. आपल्याला इथं थोडं काय लागलं तर आपण लगेच हे करतोय, ह्याला त्याला मागत बसतोय. आपली असली परिस्थिती आणि आपण कसं जायचं तिकडं? इथं दवाखान्यात जायला पैसे <laughs> नाही तर आणि त्या कोर्ट कचेरी खेळाय कुणा कुणा पैसे काढायचं. मग तर हाई घरदार इकून रस्त्यावर यावं लागेल आम्हाला, विचार जर केला तर. तेच वेळेस म्हणजे ज्यावेळेस ऑपरेशन झालं का त्यावेळेसच त्यांना जर नसतं ना सोडलं, म्हणजे त्यावेळेसच एखादा माणूस आमच्या मागं खमक्या उभा असता का नाही, तर मग काही टेन्शन नसतं बघा, त्यावेळेसच काहीतरी झालं असतं. पण आमच्या मागं कोणच खमकं नव्हतं एवढं. मी माहीचा पप्पा आहे तर काही बोलतच नाही तर जास्त असं. आणि भांडणाचं तणाचं म्हणलं की त्यांना तर लय भीती वाटते, भांडणं त्यांना म्हणलं की भांडणापासून तर लय लांब आहे तर ती. आणि आईचं तर काही शिक्षण नव्हतं, काय नव्हतं, आणि ती तरी काय बोलणार बाई माणूस. आणि मी माझं मी ऑपरेशन करून पडलेली असं. आणि आता मस्त म्हणतात की आम्ही हे केलं असतं ना, आम्ही ते केलं असतं. आणि त्या टायमाला कोण नसतं हो. म्हणजे गोष्ट होऊन गेल्या का नाही, घडून गेलेल्या गोष्टी का नाही, मग म्हणतात आम्हाला बोलवलं असतं तर आम्ही अमकं केलं असतं, तमकं केलं असतं. पण आपण ज्यावेळेस ज्या टायमात बोलवतो त्या टायमात कुणी येत नाही. आपण ज्या टायमात बोलवतो ना त्या टायमात कुणीसुद्धा येत नाही. म्हणून लय अवघड आहे खरं जगायचं तर, कसं जगायचं. आणि मग ह्या आत्ता अशा हळूहळू गोष्टी समोर येतात या. जाऊ दे आता काय, मी तर ठरवलंय जी माझ्या नशिबात असेल ती होईल, जी काय असेल ती असेल गड्या, ह्याला पाठ देत चालायचं आपलं एवढंच. पायाचं म्हणाल तर पायाचं आता कमी आहे सगळं आणि चालतंय, पण दवाखाना चालूच आहे माझा, दवाखाना काही बंद नाही, चालूच आहे दवाखाना. जायचं आहे, डॉक्टरनी बोलवलं आहे, पण थोडी ॲडजस्टमेंट चालली, दवाखान्यात बी जायचं सुखाचं नाही, थोडी ॲडजस्टमेंट चालली आहे. मग तेवढं झालं जमा झालं की मग जायचं दवाखान्यात. दवाखान्यात बी जायला 2-3 हजार रुपये लागतात आहे. आणि माझा आली पगार 1,500 आली आहे, एका महिन्याची आली आहे, अजून एका महिन्याची यायची राहिली आहे. मग तेवढं आलं की मग तेवढा दवाखाना होतोय माझा, 1-2 पगारी दवाखाना होऊन जातोय माझा.
असं होतंय. आणि माहीच्या पप्पां त्यांच्यावर तर काहीच नाही, कारण की रिक्षा आहे का नाही, रिक्षावर आपलं भागतंय हळूहळू घरातलं थोडंफार, बाहेरचं नाही काय सुद्धा भागत. बऱ्याच जणांचं आता पुणे मुंबईच्या ठिकाणी वेगळी गोष्ट आहे, पण इथं आहे का नाही सगळ्या रिक्षाच आहेत इथं. त्यामुळं लय झालं धंदा 200-300 रुपये असं 400 रुपये होतो, ती बी माहीसाठी करावं लागते म्हणून, नाहीतर कामाला गेलं असतं तर एवढी बी अडचण नसती आली, त्यांनीच दवाखाना केला असता माझा. म्हणून तेवढ्या अडचणी येतात. ते पालकची भाजी करते आणि भात टाकलाय शिजायला. व्हिडिओ काढूस तर भाताची वाट लागली का बघू का. शिजलाय बघा भात. गॅस बंद करते. भाजी बरोबर भात छान लागतो खायला ना.
हो मी पुस्तकच नाही.
हाय की सापडेल की पुस्तक.
कुठं आहे?
पुस्तक कसं नाही,
कुठं आहे?
कुठं तरी असेल की पुस्तक.
तुझ्या ह्याच्यात आहे का?
नाही बाय, माझ्या ह्याच्यात नाही. तर चला घेते काम करून. आणि मला नक्की सांगा मी काय करू, कारण मला बरेच जण म्हणतात की कर केस म्हणून दवाखान्यावर. तर दवाखान्यावर केस करून काय करू सांगा तुम्ही. माझ्या लय अडचणी आहेत, लाख अडचणी आहेत माझ्या. आणि मला न्यायचं ना आणायचं सुखाचं नाही, त्यासाठी मी दवाखाना सोडून दिलेला आहे न्यायचं ना आणायसाठी. तर मला सांगा मी काय करू. तर बाय सगळ्यांना. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जशा कमेंट असतील तशा वाचते आणि तुमच्या कमेंटमधून मला समजेल की मी काय करून काय नाही. सगळ्यांनी कमेंट करा. बरेच जणांना काय कोर्ट कचेरीचं दवाखान्याचं ह्याचं बाहेरचं ज्ञान असते, तर मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्या कमेंट म्हणजे मनावर घेईल, वाचल पण, आणि त्याच्यातून निर्णय घेईल काय करायचं काय नाही करायचं.